नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी. श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य श्रीमान सिद्धेश्वर मामडगे सर व श्रीराम प्राथमिक विद्या मंदिरच्या शिक्षिका श्रीमती सुरेखा पांचाळ मॅडम गुरुगौरव पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद लातूर यांच्या वतीनं जिल्हास्तरीय गुरुगौरव पुरस्कार सोहळा लातूर या ठिकाणी दयानंद सभागृहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष व राज्याध्यक्ष यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी लातूरचे खासदार सन्माननीय डॉक्टर शिवाजी काळगे, उमरगा मतदारसंघाचे आमदार माननीय प्रवीण स्वामी सर, माजी आमदार बबुरवान खंदाडे, प्रवीण स्वामी सर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये लातूर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील नामांकित शाळेतील शिक्षकांचा व शाळांचा सन्मान करण्यात आला. श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्रीमान सिद्धेश्वर मामडगे सर यांच्या शैक्षणिक, सामाजिक, सहकार क्षेत्रातील व शिक्षण प्रवाहातील विविध चळवळीतील सहभागाबद्दल त्यांना गुरु गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर श्रीराम प्राथमिक विद्यामंदिरच्या सहशिक्षिका श्रीमती सुरेखा पांचाळ मॅडम यांचाही बहुमान या पुरस्कारानं करण्यात आला. सुरेखा पांचाळ मॅडम या नवोपक्रमशील, कृतीयुक्त शिक्षण देणाऱ्या व विद्यार्थीप्रिय शिक्षिका आहेत. त्यांचाही सन्मान या निमित्तानं करण्यात आला. या सत्काराच्या प्रसंगी त्यांचे अभिनंदन करण्यासाठी रेणुका शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्रीमान देवीदासराव कुटवाळ गुरुजी, रेणुका शिक्षण संस्थेचे सन्माननीय सचिव ॲडव्होकेट पंडितरावजी उगिले साहेब, रेणुका शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष ज्ञानोबा बरुरे, उपाध्यक्ष रविकांत आकनगिरे, सर्व संचालक मंडळ, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे तालुकाध्यक्ष Amriteshwar Swami, जिल्हा समिती सदस्य गणेश नराळे, श्रीराम प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भरत धायगुडे सर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या परिसरातील शिक्षणप्रेमी नागरिकाकडनं यशस्वीतांचं अभिनंदन होत आहे.